विधानसभा आणि विधानपरिषदेत आज उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री Ajit Pawar यांनी दोन हजार चोवीस पंचवीसच्या सहा हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर केल्या. यात नऊशे बत्तीस कोटी रुपयांच्या अनिवार्य, तीन हजार चारशे वीस कोटी रुपयांच्या कार्यक्रमाअंतर्गत दोन हजार एकशे तेहतीस कोटी रुपयांच्या केंद्र पुरस्कृत कार्यक्रमाअंतर्गत अर्थसहाय्य उपलब्ध होण्याच्या अनुषंगानं पुरवणी मागण्या आहेत. ग्रामीण भागात घरं, कृषीपंपांना वीज दर सवलत, रस्ते विकासाला गती अशा पायाभूत सुविधा तसंच शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य योजना, जलसंजीवनी योजना अशा विविध योजनांसाठी पुरवणी मागण्या सादर करण्यात आल्या आहेत. या पुरवणी मागण्यांमध्ये ग्रामविकास विभागासाठी तीन हजार सहा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, तर त्यापाठोपाठ एक हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची तरतूद उद्योग, ऊर्जा, कामगार आणि खनिकर्म विभागासाठी करण्यात आली आहे. या मागण्यांवर सहा आणि सात मार्च रोजी चर्चा आणि मतदान होणार आहे.